सिटी चौक, गुलमंडी, रंगारगल्ली येथील दुकानधारकांनी रस्त्यावरती अडथळा निर्माण होईल अशा प्रकारचे अतिक्रमण केले आहे, त्यावरती कारवाई केली जाणार आहे. या अनुषंगानं प्रभारी अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांनी परिसराची पाहणी करून अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावे, अन्यथा सोमवारी कारवाई दरम्यान जप्तीची सुद्धा कारवाई केली जाईल असा इशारा दिला आहे. महानगरपालिका आयुक्त यांनी गेल्या काही महिन्यांपासून शहरातील मुख्य डीपी रोड आणि रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्या विक्रेत्यांविरोधात जोरदार कारवाई करण्याचे निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे यासाठी मुख्य लेखा अधिकारी संतोष वाहुळे यांना प्रभारी अतिरिक्त आयुक्त म्हणून नियुक्ती केली. त्यानुसार वाहुळे यांनी गेल्या काही दिवसातच धडाकेबाज कारवाईला सुरुवात केली आहे. याप्रमाणे सध्या शहरात रस्त्यावरती अडथळा निर्माण करून व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यांवर कारवाई करत रस्ता मोकळा केला जात आहे. शहरातील मुख्य बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या गुलमंडी, सिटी चौक, रंगारगल्ली आदी भागांमध्ये नेहमीच वाहतुकीची कोंडी होऊन रहदारी आणि ये जा करणाऱ्यांना सतत नाहक त्रास सहन करावा लागतो. या परिसरामध्ये लहान दुकानदारांकडून रस्त्यावरती टीन शेड आणि पत्र्यांचे शेड उभारून अतिक्रमण केले असल्याने वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते आणि वाहतूक कोंडी यामुळेच निर्माण होते. याविषयी अनेक तक्रारी महानगरपालिका प्रशासनाला प्राप्त झाल्या होत्या. यानुसार शुक्रवारी अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांनी या भागाची पाहणी केली आणि यावेळी त्यांना अनेक दुकानांचे अतिक्रमण दिसून आल्याने त्यांनी तात्काळ त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करत त्यांना येत्या सोमवारी अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. अन्यथा महानगरपालिका कारवाई दरम्यान जप्तीची सुद्धा कारवाई करेल असा इशारा यावेळी पाहणीवेळी संतोष वाहुळे यांनी दिला आहे.